बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे बारामतीच्या रणांगणातून. बारामतीत सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी थेट लढत स्पष्ट झाली आहे. दरम्यान बारामती लोकसभा निवडणुकीत आम्ही भावनिक पातळीवर नाही तर विकासाच्या मुद्द्यावर लढवत असल्याचा टोला सुनेत्रा पवारांनी लगावला. आधी मुलगा साहेब मग लेक, आता सुनेला म्हणजे सुनेत्रा पवारांना निवडून द्या असं विधान काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं होतं. त्यावर शरद पवारांनी मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार असं वक्तव्य केलं. यावर आम्ही भावनिक पातळीवर निवडणूक लढवत नसल्याचं सुनेत्रा पवार म्हणाल्या. सुनेत्रा पवार यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
सगळ्यांना उत्सुकता तीच आहे, नेमकं कोण जिंकणार. सध्या प्रचार सुरू आहे. खरं तर सुप्रियाताई यावेळी यापूर्वी तीनदा खासदार झाले, ते माध्यमांशी नेहमी बोलतात, पण त्यांच्या समोर आता आव्हान आहे घरातूनच सुनेत्रा वहिनींचं. सुनेत्रा वहिनींनाही घरातूनच राजकारणाचा वारसा राहिलेला आहे, त्यामुळे त्याही अगदी पूर्ण तयारीशी मैदानात उतरलेले आहे. ताई, मला सांगा, आज महिना झालाय तुम्ही प्रचार करताय, काय अनुभव आहे, कसे?
मी गेला महिनाभर बारामती मतदारसंघातल्या सगळ्याच तालुक्यामध्ये फिरते. तालुक्यामध्ये नागरिकांचा प्रचंड उत्साह दिसून येतोय. जिथे जाईल तिथे अगदी मोठ्या प्रमाणात माझं स्वागत होतंय आणि अतिशय पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे.
अशा पद्धतीने समोर घरातलीच व्यक्ती येईल असं कधी वाटलं होतं का?
नाही, कशी कधी अशी कल्पना केलेली नव्हती, पण आपल्याला इतिहासानेच आपल्याला या एका वेगळ्या प्रसंगामध्ये आणून सोडलेलं आहे.
आता याच्यात अनेकदा भावनिक प्रसंग येतील, मग एकमेकावर मग टीका टिप्पणी होईल, ते टाळता आलं तर बरं झालं असतं. अनेक प्रसंग आले पण काही गोष्टी झाल्यात, त्यावर तुम्ही एक मध्यंतरी पवार साहेबांचं एक स्टेटमेंट आलं, त्याच्यावर तुमची भावनिक रिॲक्शन सर्वांनी बघितली, त्यावर साहेबांनी आता खुलासा केलाय, त्यावर तुमचं काय मत आहे?
मला यावर्षी बोलायचं नाही, पण मी पहिल्यापासूनच आपल्याला सांगत आले, सगळ्याच सगळ्यांशी बोलताना मी हे नेहमीच स्पष्ट केलेलं आहे की ही राजकीय विचारांची लढाई आहे, नातं नात्याच्या जागेवर, राजकारण राजकारणाच्या जागेवर. त्यामुळे मी नेहमीच हे बोललेले आहे की आणि मला वाटतं राजकारणामध्ये नात्यांचं नातं आणणं हे दुर्दैवी आहे. जनतेनंच माझी मागणी केली होती, त्याच्यामुळे जिथे जाईल तिथे तर जनते मतदार अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतो, त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की अडचण आहे. आपल्याला माहिती आहे की आदरणीय दादा दादांनी जी भूमिका घेतलेली आहे, आदरणीय मोदी साहेबांच्या विकासाच्या मार्गदर्शनाखाली जाण्यासाठी त्यांनी जी भूमिका घेतली आहे, त्यांचं म्हणणं असंच होतं पहिल्यापासून की केंद्रातलं आणि राज्यातलं एक विचारी सरकार असेल तर अनेक गोष्टी सुकर होतात आणि म्हणूनच महायुतीमध्ये सुद्धा समावेश होण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्याच विकासाच्या धर्तीवर आपण आदरणीय मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत आहोत आणि मत मागत आहोत.
हाच प्रश्न म्हणून मग सध्या सगळे म्हणतात की बारामतीत लढत ही भावनिक पातळीवर चालली, मग विकासाचं कोणीच बोलत नाही. आता तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुमच्या पुढचा अजेंडा काय असेल खासदार झाले?
तसं बघायला गेलं तर आपण बारामती मतदारसंघामध्ये जेव्हा मी प्रचाराच्या निमित्तानं फिरले, बारामतीचा पॅटर्न आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण बारामतीतल्या इतर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर भोर घ्या किंवा वेल्हा घ्या किंवा आता पुरंदरचं विमानतळ घ्या, अनेक गोष्टी अजून प्रस्थापित आहेत आणि त्या पूर्ण व्हायच्या मार्गा म्हणजे आहेत.
हो हां
अनेक लोकांच्या मागण्या आहेत, युवकांसाठी मागण्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी केंद्राचा आणि राज्याचा दुवा बनण्याचं माझं एक ध्येय आहे, जेणेकरून माझ्या युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि अशा अनेक गोष्टी आहेत. आदरणीय दादांच्या पाठीशी खंबीरपणे नेहमीच उभी राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे दादांचंही तेवढं उत्तरदायित्व होतं आणि त्यांनी त्याच्यामुळे दादा नेहमीच बारामतीकरांच्या पाठीशी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या गोष्टी करत आलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्याच मतदारांनी जर दा आदरणीय दादांच्या पाठीशी तेवढंच खंबीरपणे उभं राहिलं तर नक्कीच या पुढचा विकास त्या पद्धतीने नक्कीच होईल.
दादांनी फॉर्म घेतलाय, तुम्ही तुमचं नाव जाहीर झालं, नेमकं काय भानगड, काय का डमी फॉर्म आहे?
मला अजून त्यातली कल्पना नाही, मला काय त्यातली अजून माहिती मी घेईन,
ऐनवेळी नाव बदलणार असं काय नाही ना?
मला खरंच काही कल्पना नाही त्यातली.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम, Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.